भर सभेत अजित पवारांची एक ऑडिओ क्लिप शरद पवार गटाच्या जिल्हाध्यक्षांनी ऐकवली. ती क्लिप सोशल मीडियावर व्हायरल होते. पहा भर सभेत त्या ऐकवलेल्या क्लिपमध्ये नक्की काय आहे.
आवाज आपल्याला परिचित आहे.
पक्ष काढला, ज्यांच्या वडिलांनी पक्ष वाढवला, जो पक्ष त्या शिवाजी पार्कला काढलेला महाराष्ट्राच्या सर्वदूरपर्यंत पोहोचवला, त्यांचाच पक्ष काढून घेतला, त्यांचं चिन्ह काढून घेतलं. हे जरी निवडणूक आयोगाने दिलेलं असलं तरी जनतेला पटले का, त्याचाही विचार झाला पाहिजे. अरे मग त्यांच्या धमक होती तर काढा ना पक्ष, कुणी अडवलं होतं? त्यांच्या धमक होती तर काढा ना पक्ष, कुणी अडवलं होतं?
आवाज कोणाचा आहे मी सांगण्याची गरज नाही. हा, तो फॉरवर्ड पहिलाच झालाय आणि महाराष्ट्रभर नाही देशभर फिरतोय. ते ज्यांनी सांगितलं होतं की दुसरा पक्ष काढा, दुसऱ्याला सल्ला देणं योग्य असतं, पण जेव्हा आपल्यावर पाळी आली तेव्हा बापाचाच पक्ष काढून घेतला. हे पाप दुसरीकडे कुठे होणार नाही.
तर नगर जिल्ह्यात राष्ट्रवादी शरद पवार गटाचा कार्यकर्ता मेळावा पार पडला. त्यात शरद पवारांचे खास असलेल्या जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके यांनी ही क्लिप ऐकवली. ही क्लिप सोशल मीडियावर व्हायरल होत असून मनसेकडूनही ही क्लिप ट्विट करत अजित पवारांना चिमटा काढण्यात आलाय. तो जुना व्हिडिओ काय आहे ते एकदा पहा.
अरे ज्यांच्या वडिलांनी पक्ष काढला, ज्यांच्या वडिलांनी पक्ष वाढवला, जो पक्ष त्या शिवाजी पार्कला काढलेला महाराष्ट्राच्या सर्वदूरपर्यंत पोहोचवला, त्यांचाच पक्ष काढून घेतला, त्यांचं चिन्ह काढून घेतलं. हे जरी निवडणूक आयोगाने दिलेलं असलं तरी जनतेला पटलंय का, याचाही विचार झाला पाहिजे. अरे मग त्यांच्या धमक होती तर काढा ना पक्ष, कुणी अडवलं होतं? त्यांच्या धमक होती तर काढा ना पक्ष, कुणी अडवलं होतं?
तर मनसेकडून ट्विटमध्ये म्हटलं गेलंय की भुजांमध्ये कितीही बळ आहे असं म्हटलं तरी नीतिमत्तेचे तट फोडून सत्तेसाठी घातलेला हा वळसा महाराष्ट्राला पटेल का? वाहा रे पठ्ठ्या. अशा प्रकारे मनसेकडून ही क्लिप व्हायरल केली गेली, त्यावर टीकाही झाली. अशा प्रकारे शिवसेना पक्ष फुटल्यानंतर एकनाथ शिंदेंनी थेट पक्षावरच दावा केला होता. निवडणूक आयोगाने शिंदेंच्या बाजूने निर्णय देत शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण हे चिन्ह एकनाथ शिंदेंना दिलं होतं. त्यावरच टीका करताना अजित पवार यांनी या निर्णयावर शिंदेंना आव्हान दिलं होतं आणि टीकाही केली होती आणि आपल्या भाषणात काढाना पक्ष कुणी अडवलं आहे असंही म्हटलं होतं. आता जे शिंदेंनी केलं तेच अजित पवारांनी केलंय. आमदार, खासदार, पदाधिकाऱ्यांच्या संख्याबळानुसार आणि पक्षांतर्गत तांत्रिक बाबींनुसार निवडणूक आयोगाने अजित पवारांना राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष आणि चिन्ह बहाल केलं. त्यामुळे अजित पवार यांच्यावर देखील आता टीका होते आणि जो सल्ला अजित पवारांनी शिंदेंना दिला होता तोच त्यांच्या बाबतीतही लागू होत असल्याचं मत या व्हिडिओवर मांडलं जात आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल केला जात असून एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचीच या बाबतीत तुलना केली जाते. या व्हिडिओविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा.